नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की Property रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी Property आहे ही Nashik मधील गंगापूर रोड बॉबीज हॉटेलजवळ ही Property आपणास बघायला मिळेल. वन फ्लोअर वन Flat आहे, एका मजल्यावर एक Flat आहे. टोटल 6 फ्लोअरची बिल्डिंग आहे. हा जो Flat आहे 4 BHK luxurious 2200 square फीटचा Flat आहे. प्रत्येक रूमला आपणास येथे बाल्कनी ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया पूर्ण Flat वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. या फ्लॅटमधील जो लिव्हिंग एरिया आपणास मिळतो तो 16.1 बाय 15.7 असा स्पेशियस प्रशस्त लिव्हिंग एरिया मिळतो. मुख्य दरवाजा पश्चिममुखी आहे. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता. स्पेशियस लिव्हिंग एरिया आपणास मिळतो. लिव्हिंगला समोरील बाजूला पूर्ण मोठी स्टँडिंग बाल्कनी आपणास येथे मिळणार आहे. सध्या येथे काम चालू आहे. यानंतर देण्यात आलेला मेन डोअर आपण बघू शकता. देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग. यानंतर हा कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावून देण्यात येणार आहेत. या 4 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आपण बघू शकता. हा बेडरूम कॉमन बेडरूम आहे. या पहिल्या कॉमन बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 12 बाय 12 अशी कॉमन बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला देखील समोरील बाजूला रोड फ्रंट स्टँडिंग बाल्कनी ही आपणास येथे मिळणार आहे, जी समोरच्या बाजूने लिव्हिंगला आणि या बेडरूमला कॉमन बाल्कनी असणार आहे. जवळपास प्रत्येक रूमला आपणास येथे बाल्कनी मिळते. या फ्लॅटमधील देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. प्रशस्त किचन मिळतो. किचनचा जो स्पेस आपणास देण्यात आलेला आहे तो 17.7 बाय 12 असा किचन मिळतो. देण्यात आलेला किचनचा स्पेस आपण बघू शकता. एल शेपमध्ये किचन देण्यात आलेला आहे. मॉड्युलर किचन आहे. किचनमध्ये डायनिंग बसेल एवढा प्रशस्त किचन आपणास येथे मिळतो. किचन हा आग्नेय कोपऱ्यामध्ये आपणास येथे देण्यात आलेला आहे. खूपच सुंदररित्या हा Flat येथे डिझाईन करण्यात आलेला आहे. किचनला लागून वॉशिंग एरिया देखील मिळतो. ड्राय स्पेससाठी देखील ही छोटी बाल्कनी आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. प्रत्येक गोष्ट अगदी खूपच चांगल्यारीत्या येथे डिझाईन करण्यात आलेली आहे. हा 4 BHK 2200 square फीटचा Flat आहे. या प्रॉपर्टीपासून सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर आपणास बघायला मिळेल. Property अतिशय प्राईम लोकेशनला गंगापूर रोड Nashik या ठिकाणी बघायला मिळेल. देण्यात आलेला दुसरा मास्टर बेडरूम. या बेडरूमची जी साईज आहे 12 बाय 12चा हा दुसरा बेडरूम देखील मिळतो. या बेडरूमला देखील आपणास प्रशस्त मोठी अशी ही टफन ग्लाससोबत बाल्कनी मिळणार आहे.
आजूबाजूचा पूर्ण परिसर आपण बघू शकता. गंगापूर रोडसारख्या स्टँडर्ड एरियामध्ये ही Property आपणास येथे बघायला मिळेल. प्रत्येक रूमला येथे बाल्कनी आहे, यामुळे पूर्ण फ्लॅटला क्रॉस व्हेंटिलेशन खूप छान मिळणार आहे. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या आणि डोअरच्या फिटिंग्स या ब्रँडेड कंपनीमध्ये आपणास येथे बघायला मिळतील. देण्यात आलेला या 4 BHK फ्लॅटमधील हा तिसरा बेडरूम आहे. या तिसऱ्या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास मिळणार आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 12 बाय 11.1 अशी या बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला देखील या ठिकाणी स्टँडिंग बाल्कनी एल शेपमध्ये आपणास मिळते. आपण बघू शकता या ठिकाणी बाल्कनीसाठी देखील सेपरेट डोअर मिळतो. हा बाल्कनीचा स्पेस बघू शकता. एल शेपमध्ये ही पूर्ण बाल्कनी या बेडरूमला येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. खूपच चांगल्यारीत्या हा Flat डिझाईन करण्यात आलेला आहे. आतील बाजूला वॉशरूममध्ये table top wash basin, western commode, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत मोठ्या टाईल्स लावून देण्यात आलेल्या आहेत. वापरण्यात आलेली प्रत्येक गोष्ट ब्रँडेड कंपनीची या ठिकाणी आपणास बघायला मिळेल. यानंतर या 4 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा चौथा बेडरूम आहे. या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी मिळते. टोटल या फ्लॅटमध्ये 4 वॉशरूम आहेत. 3 बेडरूमला अटॅच वॉशरूम प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. खूपच सुंदररित्या Flat डिझाईन करण्यात आलेला आहे. Nashik मधील प्राईम लोकेशनला ही Property आहे. प्रत्येक रूमला स्टँडिंग बाल्कनी आहे. 4 BHK 2200 square फीटचा Flat आहे. जर आपण गंगापूर रोडसारख्या प्राईम लोकेशनला आपले बजेट असेल, मोठा Flat बघत असाल, कामाची क्वालिटी चांगली हवी असेल तर नक्कीच एकदा या प्रॉपर्टीला साईड व्हिजिट आपण करू शकतात. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो 5500 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे निगोशिएबल.